नाही ती मॅडम.
हा, स्टार्ट. शुभ सायंकाळ सगळ्यांना. आज ह्या आहेत हेमाताई आणि त्यांना बरेच 1.5 वर्ष होईल पॅरालिसिसचा स्ट्रोक बसलाय, पण थोडीशी त्यांची जी कंडिशन आहे तशी खूप चांगली आहे, पण राईट साईडला स्ट्रोक असल्यामुळे त्यांना चालता येत नाही आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे एफर्ट्स त्यांच्याकडनं एवढे होत नाही. आम्ही प्रयत्न करतोय सगळेजण, पण त्यांची जी इम्युनिटी आहे किंवा रोगप्रतिकारशक्ती आहे ती अशी खूप स्ट्रॉंग नाही आहे. आणि आता व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं सरळ उभं राहण्याचा प्रयत्न केला आहे, कारण लाईव्ह आहोत ना, त्याच्यामुळे प्रयत्न करतायत आता ताट उभं राहण्याचा. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं झालं तर ह्या स्वतः योगा टीचर होत्या, मुंबईसारख्या ठिकाणी योगाचे क्लासेस घेत होत्या आणि सडनली त्यांना स्ट्रोक बसला. स्ट्रोक बसल्यानंतर पॅरालिसिसचा राईट साईडला अटॅक आल्यानंतर आफ्टर पॅरालिसिस त्यांना चालता येणं बंद झालं, उभंही राहणं बंद झालं. पण थोडं थोडं ते प्रयत्न करतायत जेणेकरून 2 पावलं चालता येतील, पण लगेच थकल्या जातात. आता एज वाईज थोडेसे हे प्रॉब्लेम्स होणार आणि त्यांना शुगर्स आहे, त्याच्यामुळे सुद्धा थोडासा प्रॉब्लेम त्यांना आहे. शुगर थोड्या हायर साईडला असतात आणि बाकी तशी त्यांची एकंदर कंडिशन चांगली आहे, पण जरा हट्टी आहे, आमचं ऐकत नाहीत त्या. हो ना,
उलट सुलट बोलतात.
तिकडे सांगा मी चालणार म्हणावं 2 महिन्यात.
मी चालणार 2 महिन्यात.
आता हा जून महिना आहे, जुलै आणि ऑगस्ट फक्त 2 महिने मला द्या. मी 2 महिन्यात तुमचे स्वतः तुमचे क्लासेस घेणार म्हणावं योगाचे.
हां,
बोला.
2 महिन्यात तुमचे क्लासेस घेईन योगाचे,
ऑनलाईन आणि ऑफलाईन.
Online offline.
आणि मी तोपर्यंत चालूनच दाखवणार आहे असं
आणि तोपर्यंत मी चालूनच दाखवणार आहे.
हेमाताई असं आपल्याला प्रॉमिस करतायत बरं का. आणि सगळ्यात जास्त आहे ना त्यांचा राग आहे अथर्वावरती, कारण अथर्व चालवतो, त्यांना त्रास देतो, त्यांना उभं करतो, मला काहीच करायचं नसतं असा त्यांचा हट्ट असतो.
जेव्हा मी चालेल तेव्हाच माझ्याकडे यायचं. बरं, माझ्याबद्दल दोन शब्द बोला.
अथर्व फार वाईट मुलगा आहे आणि मला फार त्रास देतो, चालवतो, जबरदस्तीने एक्सरसाइज करून घेतो, बरोबर आहे की नाही? आणि जबरदस्तीने एक्सरसाइज का करून घेतो? तुमच्यासाठी ना.
नाही, मी त्रास देतो त्यांना, है ना.
चला आता थोडंसं सगळ्यांना चालून दाखवायचं आहे. मी बघा कशी छान चालतीये, तुम्ही माझा व्हिडिओ बघताय ना, तर वॉकरने कसे चालतायत.
मग ह्यांच्यापेक्षा ना मला ना हात
दोन्ही व्हिडिओ करू आपण, विदाऊट वॉकर आणि विथ वॉकर. Very good. आत्ता पाऊल टाकलं बरं का त्यांनी, आता ते लाईव्ह आहेत ना त्याच्यामुळे पाऊल टाकलं. <laughs>
अरे, इथे जोरात जोर देऊ नको ना.
ए, हळूच दाब रे हात त्यांचा.
मी काहीच नाही केलं.
त्यांना कसं आहे माहिती का, असा हात लावला तरी आरडाओरडा असतो आमच्याकडे. चलो चलो चलो. आजी, आपल्या हवेतनं नाही पाय चालत, पाय उचलावे लागतात. हा वे ए, किती छान पाऊल टाकलं, वा बढिया.
आता तुमच्या पायाला काय पंख लावायचे का? माझ्याकडनं लाडू तुम्हाला उद्या.
बघितलं आजींनी तुमच्या रिस्पॉन्समुळे आणि तुम्ही छान आम्हाला एक आजींना छान कॉम्प्लिमेंट द्या, कमेंट्स करा आजींचा व्हिडिओ आवडला तर. आणि असंच तुमच्या प्रोत्साहनामुळे आजींनी पाऊल टाकलं, कारण त्यांना कळतं की कोणीतरी आपला व्हिडिओ बघणार आहे, हो की नाही? आणि त्यामुळे मी पाऊल टाकतेय.
तुम्हाला काय काय खायचंय सांगा, ते पाठवतील तुम्हाला डबा.
<laughs> नाही, आम्ही देऊ की.
सांगा काय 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 खायचंय तुम्हाला उद्या?
उद्याची काय ऑर्डर असेल सांगा.
इडली.
इडली.
आम्ही ना फार चोखंदळ आहोत बरं का, आणि हेमाताईंना फक्त टेस्टी वस्तू खायला लागतात. भाजी, पोळी, भाकरी जे आमच्या पॅरालिसिसमध्ये पूर्ण डाएटनुसार आम्ही जे जेवण देतो त्यांना ते नको असतं. त्यांना पालेभाजी आवडत नाही, त्यांना कडधान्य आवडत नाही, त्यांना असं हॉटेलमधलं दिलं तर रोज खातील, हो की नाही आजी?
हो.
पण आम्हाला शुगर आहे हे त्यांना माहिती नाही आहे.
इडली खायची म्हणून.
व्हेरी गुड हा हेमाताई, खूप छान पाऊल टाकताय.
उद्या मिसळपाव करणार आहे, पोटभर खा.
व्हेरी गुड, वा बढिया.
2 महिने.
तुमच्यासाठी मी कॉफी सांगितली आहे, मी आज कॉफी पाजणार तुम्हाला, तुम्ही छान चाललात बरं का. आजी अशा प्रकारे छान चालल्यात. रोज व्हिडिओ काढते की मग मी तुमचा, एवढं चांगलं चालतंय तर.
उचला पाय, उचला पाय.
आजी सगळं येतंय बरं का तुम्हाला, खूप छान चालताय. तुझा पाय बघ अथर्व. सगळ्यात जास्त त्रास कोण देतो तुम्हाला सेंटरमध्ये?
त्रास.
तुम्हाला सगळ्यात कोण आवडतं?
ती ही फिजिशियन.
फिजिशियन.
तांबे, तांबे.
अच्छा, तांबे मॅडम आवडतात. म्हणजे अथर्व, कारण आहे ना तो त्यांना फोर्सफुली एक्सरसाइज ॲक्टिव्हिटीज करून घेतो.
त्यांना सगळी.
आज व्हिडिओ चालू आहे म्हणून त्या माझं ऐकतायत किंवा त्याचं ऐकतायत, नाहीतर इतर वेळेस आहे ना आम्ही अंग टाकून खाली बसून जातो. अशी त्यांची रोजची रिॲक्शन असते. मला चालायचं नाही, उद्या चालेल, असं उद्या करत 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 6 महिने गेले, पण उद्याच येत नाही. हो ना आजी? आता इच्छाशक्ती त्यांची वाढली बरं का, कारण छान आता व्हिडिओ आम्ही घेतोय ना, त्याच्यामुळे त्यांना एक इम्युनिटी बूस्टर मिळालंय.
थोडा असा
हा, हसून दाखवा आम्हाला सगळ्यांना. वा, <laughs> हसायला पण.
हसताय का भीती घालताय?
21 तारखेला योगा दिन आहे.
हो ना?
आपले रोहिणी मॅडम आहेतच.
हा.
आजींकडे बघून वाटतं का ह्या योगा शिकवत होते?
ते तुम्ही
आजी स्टुडंट किती होते तुम्ही योगा शिकवत होते तेव्हा?
25 स्टुडंट आम्ही शिकवायचे.
आणि मुंबईमध्ये कुठे शिकवायचे योगा?
आदर्शनगर स्पोर्ट्स क्लबमध्ये आहे प्रभादेवी.
आदर्श प्रभादेवी. आजींचं घर सुद्धा आहे बरं का. आजी गेल्या ना मुंबईला, तुम्ही भेटायला जा सगळेजण. आजींचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवते. तुमचा नंबर मी देऊन ठेवते सगळ्यांना,
हां,
का श्रीकांतचा द्यायचा?
तुम्हाला कॉल करतील. आणि इथे त्यांची काळजी घेणारं त्यांच्या भावाने इथे ठेवलंय की माझी बहीण चांगल्या उत्तम प्रकारे चालली पाहिजे. त्यांना भावाला अशी अपेक्षा आहे. पण आमच्या आजी इतक्या हट्टी की ऐकत नाही. पण आता ते चालायला लागल्यात. आज मला तर छान वाटलं, ते 2-3 पावलं तरी टाकली. चला, असं जर रोज आजी चाललात तर तुम्ही किती लवकर घरी जाल. हां, कमरेतनं ताट व्हायचं, कंबर नाही वाकवायची. आपण वाकलो ना मग पाऊल टाकताच येत नाही.
हेच तुमचं मला सतत बोलणं आवडत नाही, म्हणून मी चालायला तयार नसते.
मग आम्ही बोलायचं नाही का?
कमरेतनं वाकू नका, कमरेचं वाकू नका.
मला सांगा, मी जर चालते, मी अशी वाकली तर मला चालता येणार आहे का? नाही येणार ना. आपण ताट, आता तुम्ही योगा टीचर आहे, तुम्ही मला सांगितलं पाहिजे कसं चालायचं. चालून दाखवा. आम्ही म्हणणारच नाही वाका,
देऊ का सोडून? देव सोडून चालेल.
आम्ही काहीच बोलत नाही. ठीक आहे, आपण फक्त चालू. आता आम्ही काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन देणार नाही. हां, व्हेरी गुड आजी, आज खूप छान पाऊल उचलताय बरं का तुम्ही. व्हिडिओ चालू आहे म्हणून ना.
नाही नाही, व्हिडिओ चालू कशाला, मी चालते तर बाथरूम पण आहे, मला चालतच नेतो.
5000 जण लोक बघायलेत तुम्हाला.
<laughs> लोणकर दादा, तो आपला कालचा जो ब्लॉग केला होता त्याच्यामध्ये कमेंट्स खूप चांगले आले तुमच्यासाठी. तुमचं गाणं सगळ्यांना आवडलं. एखादं गाणं म्हणा, हेमलता आजींसाठी गाणं म्हणा, मला ऐकायचंय.
न जाने कौन किस वक्त पर आएगा. फार फार सुंदर गातात ते.
कोणतं कोणतं?
न जाने कौन किस.
बरस रहा है पीले अमृत प्यासे, सातों तीरथ तेरे
चला पुढे संपूया.
चलते चल के लेके चल, चला ना अभी.
अंदर बाहर किसे तलाशे. कन कन में हरी, क्षण क्षण में हरी, मुस्कानों में आंसुअन में हरी.
चालत जायचं वरती, चालत जायचं वरती.
मन की आंखें तूने खोली तो ही दर्शन पाएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा.
आएगा पता नारायण मिल जाएगा.
नियति भेद नहीं करती, जो लेती है वो देती है, जो बोएगा वो काटेगा, ये जग कर्मों की खेती है.
सगळेजण वरती गेले रूम मध्ये, तुम्हीच राहिल्यात.
नियति भेद नहीं करती,
तुम्ही त्या
मी जाऊ.
लेती है वो देती है,
तुम्ही मला खाली ठेवलं, त्याला
ते चालायचं आहे,
जो बोएगा वो
उचलायला चालायचं हो, चालायला मला सोमवारपासून.
चालण्यास
काटेगा. माली पर विश्वास तो रख उस माली पर, तेरी बाह पकड़ने को वो भेष बदल के आएगा.
गाणं आता है क्या ऐसे? सीखो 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 ॲप.
पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा.
हो, मी त्या खुर्चीवर बसते.
ध्यान लगा के बातें सुन ले सूखे हुए दरख्तों की,
छान छान चालताय हा हेमाताई, मस्त,
मग झोपलो नाही अजून.
लेता है भगवान परीक्षा सबसे प्यारे भक्तों की. एक प्रश्न है गहरा जिसकी हरि को दाह लगानी है, तेरी श्रद्धा सोना है या बस सोने का पानी है,
व्हेरी गुड. चलिए चलिए, मस्त. हे किती छान चालतायत त्या. आणि तू काय सांगतो त्या चालत नाही? हा,
रोज कॅमेरा घ्यायला मला.
बस सोने का पानी.
किती छान चालतात हेमाताई.
जो फूल धरे जिस डाली पर, विश्वास तो रख उस माली पर, खुद को मान सरोवर कर ले आकर नारायण मिल जाएगा.
सगळेजण म्हणतात चालतच नाही त्या. आएगा.
पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा. तिच्यासाठी गाणं म्हटलं आणि तिची बडबड चालू आहे कंटिन्युअसली.
ते काय म्हणतात ऐकलं का? तुमच्यासाठी गाणं म्हणतात, तुमची बडबड चालू.
आता मॅडमला गाणं म्हणायला सांगेल मावशी.
आमची सगळी लोकं वरती गेलीत कारण 6 वाजता आम्ही सगळी ट्रीटमेंट थांबवतो.
सुजल गाणं का एखादा?
फक्त आजीच राहिले कारण आज आजी चालल्याच नव्हत्या.
इधर आ. अबे इधर आ, गाणं गा तू. हो मॅडम, हा आदिवासी गाणं खूप छान म्हणतो.
हां, केअरटेकर आहेत हे, तर सिंगर आहेत आणि सगळ्या आजी आजोबांची काळजी घेणारे.
हा ऐक
मला त्याचं नाव नाही माहिती काय रे, सुजल.
सुजल.
आणि सुजलचा एक मित्र, आणि ते खूप अगदी मनापासून भक्तिभावाने इथले सगळ्या पॅरालिसिसचे जे मेंबर आहेत त्यांची सेवा करतात.
सुजल गाणं गा. दिमाग खराब मत कर देना, गाना गा.
आणि अथर्व तर आमचा सगळ्यांचा लाडकाच आहे.
और खाना लेके आओ फटाफट, क्योंकि लेके चले जाएंगे, मेरे को करने का.
<laughs> नाही आहे का आजी?
क्या बात.
तर इथे बसूया का? नाही,
अबे खाना
बसूयात बसूयात, चला चला चला.
सोमवारी आपण बसून नवीन.
आजींचा सोमवार कधीच येत नसतो, फक्त परवा उद्या चालू परवा चालू असं करत करत 6 महिने संपवले.
खरी गोष्ट आहे.
आज त्यांना जबरदस्तीने चालवलं आणि खरोखरच तो व्हिडिओ काढतोय म्हणून त्या छान जरा रिस्पॉन्स करतायत. आम्ही रोज व्हिडिओ काढणार आता, आणि तुम्ही ऑगस्टपर्यंत चालणारे प्रॉमिस केलंय,
हां, काढा काढा.
पायानी
बरोबर ना?
हां, असं फिरवूया.
पायानी चालेल, स्वतःच्या पायाने.
तिकडे बघा व्हिडिओमध्ये.
तुमच्या घरचे पण बघत असतील माहितीये का लाईव्ह व्हिडिओ.
अरे यार तुला
2 महिन्यात मी चालून दाखवणार, प्रॉमिस करा.
हो, प्रॉमिस.
मला नाही, तिकडे.
2 महिन्यात मी चालून दाखवणार आहे, इथंच राहून.
इथंच राहून, घरी नाही. हा, अथर्वपाशी जवळ.
हे आमचं चॅलेंज आहे आणि हा आम्ही दिलेला टास्क आहे की आजी 2 महिन्यात चालणार
आणि फिरवू ना, मला बसव ना तिथे.
आणि मी माझ्या पायावर उभी राहणार, मी माझी बाथरूमला जाऊ. धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
धन्यवाद.
आज संकष्टी चतुर्थी आहे, तुम्ही प्रॉमिस केलंय.
हा, प्रॉमिस केले आणि लाईव्ह आहे, व्हिडिओ चालू आहे.
हां.
चंद्रोदय रात्री 10 वाजता आहे.
आपले छान जे काही व्हिडिओ सगळेजण आपले मित्रमैत्रीण बघते, तो व्हिडिओ तुमचा शेअर होणार आहे आणि तुम्हाला भेटायला सगळेजण येणार आहे आणि 2 महिन्यात तुम्ही चालणार आहे. हे तुम्ही प्रॉमिस केलंय, विसरायचं नाही.
सुजन कुठे गेला?
बसा बसा.
आजी छान चाललात बरं का, व्हेरी गुड.
Thank you.